ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगर प्रभाग सतरा मध्ये रंगला होम मिनिस्टर कार्यक्रम, महिलांची तुफान गर्दी. विजय गायकवाड यांच्या वतीने आयोजन. महाराष्ट्र लोकशाही जनहित संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विजय गायकवाड यांच्या वतीने उल्हासनगर प्रभाग क्रमांक सतरा मध्ये पारंपरिक आणि मनोरंजनाचा संगम असलेला हळदी कुंकू व होम मिनिस्टर कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमात प्रभागातील वीर तानाजी नगर आणि जय जनता कॉलनी परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महिलांनी उत्साहात सहभागी होत कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस ललिता गायकवाड यांनी उपस्थित महिलांचे औक्षण करून स्वागत केले. त्यानंतर महिलांना वाण म्हणून विविध आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. या प्रसंगी प्रसिद्ध सिने कलाकार अभिजीत आडनाव यांनी होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा हा लोकप्रिय खेळ सादर केला. या खेळात महिलांनी मनमोकळेपणाने सहभाग घेतला. कार्यक्रमात सोन्याची नथ तसेच इतर आकर्षक भेटवस्तू विजेत्या महिलांना देण्यात आल्या. कार्यक्रमाच्या शेवटी आयोजित जनता दरबारात नागरिकांनी आपापल्या विविध समस्या मांडल्या. त्यावर प्रतिसाद देताना विजय गायकवाड यांनी नागरिकांच्या अडचणी सोडविण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे सांगितले. या सोहळ्याला शरीफ तडवी, विष्णू जलगर, राजू चोळेकर, अतुल पाटील, प्रेम पाटील, सागर सोनवणे, संजय कवठणकर आणि विक्की कवठाणकर यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. महिलांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला उत्सवाचे स्वरूप लाभले असून प्रभागात काही काळानंतर असा उत्साहवर्धक उपक्रम रंगल्याने परिसरात आनंदाचे वातावरण पसरले.
हा महिलांसाठी विशेष कार्यक्रम होता हळदी कुंकू, आणि त्याच्यात म्हणजे महत्वाचा मुद्दा म्हणजे जनता जनता दरबार. तर त्या जनता दरबारचं वैशिष्ट्य म्हटलं असं आहे की तिकडच्या लोकांनी, स्थानिक लोकांनी काही त्यांच्या समस्यावरती आमच्या दोघांची आमच्या लोकांची चर्चा झाली. आणि मूळ म्हटलं तर हा पॅनल अगोदर एकोणीस मध्ये होता, या टायमाला वार्ड रचनामध्ये हा पॅनल गेला सतरामध्ये. तिकडच्या स्थानिक लोकांच्या बऱ्याचशा समस्या होत्या, पाण्याच्या, गटारांच्या, आणि मूळ म्हटलं तिथे सीसीटीव्हीचे बरेच बघितलं मी की इथं सीसीटीव्हीची गरज आहे. तर आम्ही तेच त्यांना सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये आम्ही तुम्हाला सीसीटीव्हीचं जे काय असेल ते आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून, आमच्या माध्यमातून तुमचं काम करण्यात येईल.
अ, शेवटपर्यंत महिलांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, खरंच इकडच्या महिलांचं धाडस बघितलं खूप आहे. त्यांनी सुरुवातीपासून जी त्यांची एनर्जी होती ती शेवटपर्यंत त्यांनी कायम ठेवली आणि त्यांनी त्यांची जे उत्सुकता ती कायम ठेवली.
महिलांनी तुमच्याकडे काय अ, समस्या मांडल्या आणि कशा प्रकारे तुम्ही त्यांच्या समस्यावरती खरे उतरणार?
समस्या त्यांनी जे मांडल्या, मूलभूत अधिकार आहे त्यांचा, जास्त काही नाही आहे. पाणी, लाईट, रस्ते हे मूलभूत अधिकार आहे, पण ते त्यांना मिळत नव्हते. तर माझ्या माध्यमात, माझ्या संघटनेच्या माध्यमातून त्यांना एक प्रॉमिस केला की जर येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर आमचं सीट लागत असेल, आमचं पॅनल लागत असेल, तर आम्ही त्यांच्या समस्या जे आहे ते लवकरात लवकर सोडवू.
अ, तुम्ही एक अ, प्रसिद्ध डायलॉग मारला, नया चेहरा नहीं चाहिए, काम करने वाला चेहरा. हे क- कसं काय सुचलं तुम्हाला? काय सांगाल याच्या मागचं काय?
सर, कसं माहिती आहे का, मी आता दीड दोन वेळापासून जे वार्डामध्ये फिरतो तर सगळ्यांचं तेच आहे, नहीं अभी पब्लिक को नया चेहरा चाहिए. मी बोलो, बाबा नो, नया चेहरा नहीं चाहिए, काम करने वाला चेहरा चाहिए. आणि आपण ते काम केलं, करतोय आणि करत राहणार.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.